आज आपण वाहिरा येथील विठ्ठल मंदिराच्या परिसरात आलेलो आहेत आणि धोंडे कॉलेजचे प्राचार्य श्री विधाते सर त्यांनी इथं वृक्षारोपणासाठी स्पॉन्सरशिप दिलेली आहे आणि आपले राम सरांच्या मार्गदर्शनाखाली आणि तसेच सुरेश झांजे आपले वाहिऱ्याचे एकदम तडफदार कार्यकर्ते आणि तसेच इतर जे ग्रामस्थ आहेत त्यांच्या मदतीने जो 50 ते 60 झाडांची लागवड करण्यात येणार आहे. तुम्ही बघू शकता, हे नांदुरकीच्या फांद्या इथं लावायला आलेले आहेत. इथं खड्डे घेऊन झालेले आहेत आणि इथं बघू शकता, अशा पद्धतीने या फांद्या इथं सगळ्या डिस्ट्रीब्यूट केलेल्या आहेत लावण्यासाठी. हे आपले चव्हाण सर, त्यांनी पण ट्रिमिंग करायचं काम चालू केलं इथं. हे बघा हे विद्यार्थी. अशा पद्धतीने वाहिरा, तालुका आष्टी, जिल्हा बीड इथं वडाच्या आणि नांदुरकीच्या 52 फांद्या आणि पिशवीतले छोटे झाडं 36 असे मिळून 88 झाडं आणि एक मोठं वडाचं झाड आता शिफ्ट करतात. वडाचं झाड शिफ्ट करायचं आहे. हे त्याच्या सभा मंडपाला थोडं अडचण होती इथं. हे वडाचं झाड अशा पद्धतीने शिफ्टिंगचं, ट्रिमिंगचं काम चालू आहे. त्यानंतर त्याला शिफ्ट केलं जाईल. आता एक कडुनिंबाचं झाड आपण शिफ्ट करणार आहोत.
आज आपण प्राचार्य आनंदराव धोंडे उर्फ बाबाजी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विधाते सर यांच्या जन्मदिनानिमित्त त्यांचाच विद्यार्थी या ठिकाणी प्रवीण आटोळे यांनी संकल्प केला की सरांचा 58वा वाढदिवस आहे, तर या ठिकाणी झाडं लावावी. त्याला मी बी एक संकल्प त्याला म्हणलं, प्रवीण, असे झाड लाव की जे या ठिकाणी पर्यावरण आणि निसर्गाला आणि पशुपक्षाला चांगले राहतील. तर त्या दृष्टिकोनातून त्याला म्हणलं वडाचे झाडं लाव, काही फळाचे झाडं लाव आणि नांदुरकीचे झाडं लाव उन्हाळ्याच्या सावली, कारण की या ठिकाणी एक आगळं वेगळ्या स्वरूपाचं हे वाहिऱ्याचं एक वैशिष्ट्य आहे. आणि जर शेख मोहम्मद बाबा आणि विठ्ठलाचं मंदिर आहे आणि महाराजांच्या नियंत्रणाखाली या ठिकाणी मुलांची एक आश्रमशाळा आहे, वस्तीशाळा आहे. आणि ह्या वस्तीशाळेमध्ये जवळजवळ 25 मुलं आहेत आणि त्या मुलांच्या नियंत्रणाखाली मुलं या ठिकाणी हे झाडाचं संगोपन करणारे महाराजांचं असं मत आहे. तर हे झाडं या ठिकाणी आल्याच्या नंतर हा परिसर एक वेगळ्या स्वरूपाचं सौंदर्य धारण करणारे आणि ह्याचं सर्व श्रेय गावामधले जे काही सामाजिक चळवळीमधले मग सुरेश असतील, या ठिकाणी प्रवीण असेल, त्यानंतर आपण पाहतो ते दुसरे जेदे आहेत, आमचे चव्हाण सर आहेत. आणि ह्या म्हणजे आश्रमशाळेचं म्हणा किंवा आश्रमशाळा म्हणा, ह्या आश्रमशाळेचे मुलं हे पूर्ण संगोपन करणार आहेत. आणि ह्याच्यामध्ये आपण पाहतो महाराजांचा खूप सिंहाचा वाटा राहणार आहे. आणि पुढची जबाबदारी आम्ही लावल्याच्या नंतर आम्ही या ठिकाणी पाठपुरावा करणारच आहेत, पण महाराजांकडं ह्या वृक्षांचं संगोपन या ठिकाणी आम्ही अशा स्वरूपाची विनंती करणार आहे. तुकाराम महाराजांचा अभंगच आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी. मग त्या दृष्टिकोनातून महाराजांना एक विनंती आहे, कारण की तुमच्याशिवाय झाडे येणार नाहीत हे आम्हाला 100% खात्री आहे. मग त्या दृष्टिकोनातून पुढच्या वर्षी किंवा मधी कधी तुकाराम महाराजांचे जे वंशज आहेत शिवाजी महाराज मोरे यांना आणून या ठिकाणी ह्या वेगळ्या स्वरूपाचा या ठिकाणी आम्ही हा कार्यक्रम साजरा केला जाणार आहे त्यांच्याही नियंत्रणाखाली.